पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी ग्रामीण आणि शहरी भागाचा विकास करत असताना 12 बलुतेदारांना सोबत घेऊन विधानसभेच्या सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र काम केले. त्यांच्यावर टीका करत असताना सिद्धार्थ जाधव यांनी ग्रामीण भागात जाऊन जनतेशी संवाद साधावा आणि मगच दिशाभूल करणाऱ्या टीका कराव्यात, असे आव्हान भाजपचे मिरज तालुका प्रभारी धनंजय कुलकर्णी यांनी केले. मिरज विधानसभा मतदारसंघातील बौद्ध स्तूप असो, समाज मंदिर असो, विविध धर्मांचे धार्मिक स्थळ असतील, मिरजेचा पवित्र दर्ग्याचा विकास असेल, दंडोबाचा विकास असेल, अंगणवाडी, मॉडर्न स्कूल, मॉडर्न दवाखाने, राष्ट्रीय महामार्ग, रेल्वेच्या पायाभूत सुविधा, अंतर्गत पायाभूत सुविधा, शेतकऱ्यांच्या पाण्याचे प्रश्न, ग्रामीण भागातील रस्ते, गटारी, पिण्याचे पाण्याचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या विजेचे प्रश्न या सर्वांसाठी मोठ्या प्रमाणात निधी आणून मिरज विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करण्याचे काम सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून झाले. त्यांच्यावर टीका करून आपल्याला उमेदवारी मिळेल आणि आपली कोणीतरी दखल घेईल या केविलवाण्या प्रयत्नातून सिद्धार्थ जाधव यांनी ही टीका केली आहे, असे मत भाजपचे नेते किरण बंडगर आणि राजू माने यांनी व्यक्त केले. गेले 10 वर्ष अज्ञातवासात असलेले सिद्धार्थ जाधव आज अचानक निवडणुका आल्यानंतर पावसाळ्यात जशा भुईछत्र्या उगवतात तसे उगवलेले दिसतात. तर सिद्धार्थ जाधव यांच्या पंचनामा यात्रेला ग्रामीण भागातील जनता विकास आभार यात्रेने उत्तर देईल, असे आव्हान ढवळीचे सरपंच आकाश गौराजे यांनी केले. यावेळी सुमित पाटील, चैतन्य स्वामी उपस्थित होते.
लोकनेते नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे साहेब अशा विकास पुरुष असणाऱ्या आमच्या नेत्यांच्यावर इच्छाधारी उमेदवार सिद्धार्थ जाधव यांनी टीका करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी टीका अशी केली आहे की मिरजेमध्ये शिवसेना पंचनामा यात्रा काढणार आहे. परंतु सिद्धार्थ जाधव यांना मी सांगू इच्छितो, सुरेश भाऊंच्या माध्यमातून गेल्या 15 वर्षामध्ये DPDC असेल, 25-15 असेल, आमदार फंड असतील आणि विविध शासनाच्या विकास कामाच्या ज्या योजना आहेत त्या योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भाग आणि शहरी भागाला सुदृढ, सुजलाम सुफलाम करण्यासाठी प्रयत्न भाऊंच्या माध्यमातून झाला. शेतकऱ्यांचे पाण्याचे प्रश्न असतील, ग्रामीण भागातले जिल्हा मार्ग असतील, इतर जिल्हा मार्ग असतील, अंतर्गत रस्ते असतील, अंतर्गत गटारे असतील, अंगणवाड्या असतील, सार्वजनिक शाळा असतील, याशिवाय सार्वजनिक दवाखाने असतील, या सगळ्यांचा विकास करण्याचा भाऊने अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रयत्न केला आणि नव्हे तर विकास झालेला आहे. इतकंच नव्हे तर ग्रामीण भागातील ग्रामपंचायती सोसायट्या सुधारण्याचं काम भाऊंच्या माध्यमातून, इमारती सुधारण्याचं काम भाऊंच्या माध्यमातून झालेलं आहे. दंडोबासारखं तीर्थक्षेत्र असेल, मिरजेचा परमपवित्र असं दर्ग्याचा विकास असेल, ग्रामीण भागातील विविध तीर्थक्षेत्र असतील, बौद्ध विहार असतील, या सगळ्यांच्या सर्व समाजाला बरोबर घेऊन 12 बलुतेदारांना सोबत घेऊन विकास करणारा हा विकास पुरुष आहे. आणि अशा विकास पुरुषावर टीका करत असताना सिद्धार्थ जाधव यांची अपेक्षा एवढीच दिसते की कुठं तर करून भाऊंच्यावर चिखलफेक करून आपली उमेदवारी कुठं फायनल होते का, शिवसेनेमध्ये आपली कुठं डाळ शिजते का, हा प्रयत्न त्यांचा चालू आहे.